KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शांतिनिकेतन विद्या मंदिरात वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. मुरुम, तारीख 4. उमरगा तालुक्यातील मुरुम शहरातील शांतिनिकेतन विद्या मंदिरात दिनांक 3 वार शनिवार रोजी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. लहान गट ते चौथी वर्गातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आयोजित वार्षिक स्नेह संमेलनात विविध कला, देशभक्ती व मराठी हिंदी गाण्यावर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शरणप्पा मुतकन्ना, सचिव सुषमा मुतकन्ना, प्राचार्य दिलीप इंगोले, मनीष मुतकन्ना, शरणप्पा पाताळे यासह अन्य मान्यवर व शहरातील पत्रकार उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी आपल्या चिमुकल्या मुलांचा कौतुक करण्यासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतिनिकेतनच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध गीतावर समूह गटातून नृत्य सादर करत आपल्या सुप्त कलागुणांना चालना दिली व यातून आरोग्य, शेती, शिक्षण या विषयावर जनजागृती केले. मुख्याध्यापक गणी बागवान, शिक्षक मनोज बोंदर व शाळेतील सर्व शिक्षिका व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
स्वागतम, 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 स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ.
मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए। प्रमोदितं प्रमोदितं प्रमोदितं, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. सशाने हलविले कान, घेतली सुंदर तान. सानी ध प म ग रे स रे ग म प. सशाने हलविले कान, घेतली सुंदर तान. दिग्दर्शक म्हणाला वा वा, ससा म्हणाला चहा हवा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.